मोगऱ्याचा गजरा, सो हा 15 रुपयाला आहे फक्त. ते म्हणजे एवढा स्वस्त रेंजमध्ये तुम्हाला दादर मार्केटमध्ये सुद्धा मिळणार नाहीये. फक्त 25 रुपये. सो हे तुम्ही असं पण लावू शकता. हे बघा, 50 रुपये, कोणती पण घ्या.
50 रुपये, 50 रुपया, 60 रुपया, सब वही रेट है।
50 60, 50 60, 30 रुपये.
30 रुपया, 20 रुपया, उसके अंदर बहुत सारी डिजाइन आती है।
मस्त भारी, फक्त 50 रुपये.
50 रुपया ओनली।
मस्त भारी, म्हणजे सगळ्यांची लग्न एकदम भारी धुमधडाक्यात होणार आहेत. फक्त 70 रुपयांपासून तुम्हाला हळदीची ज्वेलरी पाहायला मिळणार आहे. खूप भारी आहे. 230 रुपयाला फक्त hair extension. Wow. Hi, hello, नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं Lokmat Sakhiमध्ये स्वागत आहे. मंडळी, आजचा video प्लीज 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 शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की खूप इंटरेस्टिंग असा व्हिडिओ असणार आहे आणि हा व्हिडिओ एकदम भारी आहे, कारण की आज मी तुम्हाला दाखवणार आहे Hair Accessories. आणि हा Hair Accessories अगदी म्हणजे 10 रुपयांपासून तुम्हाला खरेदी करायच्या असतील, होलसेल प्राईसमध्ये खरेदी करायच्या असतील, होलसेल प्राईसमध्ये रिटेल ही जर Hair Accessories तुम्हाला खरेदी करायची असेल ना, तर हे लोकेशन अगदी तुमच्यासाठी आहे. एकदम 10 रुपयांपासून सुरू होणारी ही सगळी Hair Accessories तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता मी जाते रनुजा Hair Accessories या दुकानामध्ये. हे दुकान आहे सेकंड फ्लोअरला, सो क्रिस्टल प्लाझामध्ये. तर तुम्हाला इथे पोहोचायचं असेल तर सगळ्यात आधी तुम्हाला मलाड वेस्टला यायचं आहे. क्रिस्टल प्लाझामध्ये रनुजा Hair Accessories या दुकानात मी जाणार आहे सेकंड फ्लोअरला. शॉप नंबर आहे 36. आपण जाऊया वरती आणि सगळी Hair Accessories आपण एक्सप्लोअर करूया. चला या माझ्यासोबत. लिफ्टने मी आलेली आहे बाहेर. आता मला राईड घ्यायचा आहे, पहिला राईड. सो राईडला आल्यानंतर पटकन जो राईड असतो ना तिथून घेतल्यानंतर ह्या गल्लीत येते आणि तिथून मग रणुजा दुकान आहे. इथे तुम्हाला पहिलंच दुकान दिसेल हेअर एक्सेसरीजचं. खूप सुंदर Hair Accessories त्यांच्याकडे पाहायला मिळते. आपण आतमध्ये जाऊयात आणि त्यांच्याशी बोलूयात. या दादा नमस्कार, खूप खूप स्वागत आहे तुमचं Lokmat Sakhiमध्ये.
नमस्ते जी।
आणि मला खूप सुंदर अशी Hair Accessories हवी आहे. आता लग्नाचा सीझन सुरू झालेला आहे आणि लग्नाचा सीझन म्हटलं की सगळ्यात महत्त्वाचं काय असतं तर ते आपले केस नीटनेटकं असणं आणि त्यासाठी जी लागणारी Hair Accessories असते ते तुमच्याकडे खूप सुंदर प्रकारची मिळते.
जी
मला खूप आवडलेली आहे तुमच्याकडची Hair Accessories. खूप छान स्वस्त मस्त रेंजमध्ये आणि एकदम छान क्वालिटीची तुमच्याकडे Hair Accessories मिळते.
जी।
काय स्टार्टिंग प्राइस रेंज तुमच्याकडे आहे ते सांगा.
स्टार्टिंग प्राइस मेरे पास 15 रुपये से स्टार्टिंग है।
काय आहे 15 रुपयाला?
मोगरे का लाइन आएगा 15 रुपये से।
मोगऱ्याच्या लाईन,
हाँ, मोगरे का लाइन एक लाइन 15 रुपये का आएगा,
बाप रे किती स्वस्त आहे. हा,
15 रुपये आएगा और दो लाइन 25 रुपये का है।
म्हणजे मोगऱ्याचा गजरा, बरोबर?
गजरा, मोगरे का गजरा।
येस. सो हा 15 रुपयाला आहे फक्त.
ये दो लाइन है 25 रुपये, ये 35 रुपये।
आणि
इसके अंदर एक लाइन भी आता है, वो 15 रुपये का आएगा जी।
15 रुपयाला आहे तो. हा 30 आणि 35 म्हणजे एवढा स्वस्त रेंजमध्ये तुम्हाला दादर मार्केटमध्ये सुद्धा मिळणार नाहीये. म्हणजे एवढा स्वस्त रेंजमध्ये तुम्हाला इथे पाहायला मिळतो. हे कितीला आहे?
ये देखिए, एक कॉम है खाली 16 रुपये का पर पीस है, 16 रुपये।
सो हे 16 रुपये पीस.
इसमें बहुत सारे डिजाइन आएंगे, अलग भरपूर डिजाइन है।
त्याच्यामध्ये भरपूर सारे डिझाईन येतील ना. हे खूप सुंदर आहे. हे कितीला आहे?
ये वो है 60 रुपीज़ का आएगा, इसमें एक 50 रुपीज़ वाला भी है।
60 रुपये फक्त. तर हे 60-60 रुपयाला आहे.
ये 60 रुपीज़ है, 50 रुपीज़ 50।
आणि हे कितीला आहे? 50 रुपये. वाव, कसलं भारी आहे ना 50 रुपयाला.
इसमें भी बहुत सारी डिजाइन है,
वाव, हे बघा 50-50 रुपये.
बहुत डिजाइन आती है, बहुत 8 10 15 20 डिजाइन रहेगा उसके अंदर भी वेगला वेगला डिजाइन।
खूपच भारी. याच्यामध्ये डिझाईन वेगळ्या वेगळ्या आहेत का? वा. आणि हळदीची ज्वेलरी सुद्धा तुमच्याकडे आहे ना? हे बघा, हळदीसाठी लागणारी सुद्धा सगळं साहित्य त्यांच्याकडे.
हल्दी की भी है, 70 रुपीज़ से स्टार्टिंग है हल्दी की ज्वेलरी मेरे पास, 70 रुपीज़ से।
किती? फक्त 70 रुपयांपासून तुम्हाला हळदीची ज्वेलरी पाहायला मिळणार इथे. खूप भारी आहे. म्हणजे मला हळदीची ज्वेलरीसाठी जर तुम्हाला स्वस्त मस्त रेंजमध्ये हवी असेल ना, खूप पैसे घालायचे नसेल, तर तुम्हाला इथे परफेक्ट आणि खूप सुंदर ज्वेलरी आहे. टफ फाईट आहे म्हणजे बाकीच्या मार्केटपेक्षा. हे बघा, हे असे जर तुम्हाला फुलं हवी असतील अशी हेअरस्टाईलमध्ये, म्हणजे तुम्ही वेणी घालताय आणि त्या वेणीमध्ये तुम्हाला असे मधी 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 असे छान फुलं लावण्यासाठी हवी असतील तर ते सुद्धा आहेत. काय प्राइस आहे दादा ह्याची?
ये 70 रुपीज़ का बॉक्स आएगा, 12 पीस रहेगा उसके अंदर, कलर भी आएगा पूरा, उसमें बहुत सारी डिजाइन है, कम से कम 10 से 15 डिजाइन में पूरन बॉक्स पॉकेट है, सब अलग अलग डिजाइन आएगी, बहुत सारे इसके अंदर डिजाइन है,
70 रुपयाला बॉक्स. 70 रुपयाला हा पूर्ण बॉक्स. 70 रुपयाला पॉकेट आहे. क्या भारी आहे, मस्त मस्त, एकदम भारी.
बहुत एक डिजाइन है कि एक कमल वाला है, एक थोड़ा ही महंगा रहता है, 100 रुपीज़ पैकेट आएगा कमल, 100 रुपीज़ का।
100 रुपीजला ना? खूप सुंदर, खूप मस्त, खूप छान क्वालिटी आहे. तर हळदीची ज्वेलरी कितीला आहे पूर्ण ही?
ये हल्दी, ये कौड़ी की है, ये 350 का है, 350, ये भी 350 का ही है।
350ला पूर्ण सेट. आणि ही 350ला पूर्ण सेट.
इसमें हाथ का भी रहेगा।
वाव, मस्त आहे.
ये हेयर एक्सटेंशन है, ये 230 रुपये का।
हा, हेअर एक्सटेन्शन सुद्धा आहेत. 230 रुपयाला फक्त हेअर एक्सटेन्शन. वाव.
देखो इसमें ये 5 पिन वाला, ये 3 पिन वाला, ये भी बहुत अच्छा है,
हे कितीला?
ये भी 230 रुपये का सेम प्राइस है।
230, 230ला. आणि हे कितीला आहे?
ये फ्रिल 95 रुपीज़ का, 95
95. वाव, मस्त आहे ना हे. म्हणजे हे अंबाडा बांधायचा आणि त्याच्यावर फिरवत जायचं, किंवा तुम्ही वेणी घातली तर त्याच्यावर फिरवत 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 जायचं, म्हणजे खूप सुंदर वाटतं.
जी।
वा, क्या बात आहे, खूपच सुंदर, कमाल व्हरायटी यांच्याकडे.
बहुत सब आइटम मिलेगा।
आ वेणी.
ये देखिए वेनी में, देखिए वेनी में 45 रुपीज़ ओनली।
वाव, हे 45 रुपीजला आहे. आणि हे आपण जेव्हा म्हणजे असं आंबाडा वगैरे बांधतो किंवा असा बन वगैरे करतो तेव्हा त्याच्या आजूबाजूला भोवती असं लावायला खूप सुंदर आहे. खूपच मस्त मस्त तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे हे Hair Accessories. हे बघा, हे कितीला आहे?
ये 120 का,
120. वा,
120, ये 150,
150 म्हणजे 150-150 रुपयाला तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. खूप सुंदर.
ये देखिए 25 रुपीज़ ओनली।
हे कितीला? फक्त 25 रुपये. <laughs> कसलं भारी आहे ना, एवढं स्वस्त रेंजमध्ये तुम्हाला पाहायला मिळतंय. बघा, मी तुम्हाला काढून दाखवते, प्लास्टिकमध्ये कदाचित तुम्हाला दिसणार नाही. सो हे 25 रुपयाला आहे. सो हे तुम्ही असं पण लावू शकता. हे बघा, छान हेअर पोनी करायची सरळ आणि असे मस्त हेअर क्लिप्स घेऊन असे छान करायचं. तर हे मोती आहेत आणि हे मोती तुम्हाला केसांना असे चिकटवण्यासाठी हवे असतील तर ते आहेत. पण ह्याने हेअर डॅमेज होत नाहीत ना काही?
नहीं नहीं, बिल्कुल नहीं, कहीं नहीं यार।
काही नाही ना होत? ठीक आहे, आतमध्ये या. आता आपण आतमध्ये जाऊया. दादा या माझ्यासोबत आणि मला ह्या गोष्टी सांगा. हे काय आहे? खूप सुंदर आहे हे, काहीतरी वेगळं आहे आणि मला आवडलंय हे. हे काय आहे?
हेयरबैंड का है, बाल के ऊपर ही डिजाइन करने के लिए।
वाव, म्हणजे आता हे असे केस आहेत समजा, तर तुम्हाला असं काहीतरी छान हेअरस्टाईल हवी असेल मोत्यांची तर ही तुम्हाला अशी छान मिळणार आहेत. आणि हे कितीला आहेत?
ये 180 180।
180ला. वाव, 180ला, फक्त 180ला. आणि हे फ्लॉवर वगैरे कितीला मिळतात असे?
फ्लावर ये 300 रुपये का बॉक्स आएगा, 12 पीस रहेगा। उसके अंदर 70 रुपीज़ वाला भी है, बहुत सारा हर वैरायटी अलग अलग रेट है उसमें, सब में अलग अलग रेट वाला आपको सस्ते से महंगा तक मिल जाएगा।
हे बघा, आता तुम्हाला मणी वगैरे हवे असतील ना, स्टड वगैरे असं काही, तर तुम्हाला हे असं छान मिळणार आहे इथे बघू शकतो. हे कितीला आहेत?
ये 70 रुपीज़ बॉक्स है, 12 पीस आएगा
70 रुपीज. आणि हे महाराष्ट्रीयन जे असते छत्री आंबाडा घातल्यावर, तर कितीला हे?
जी। 100 रुपीज़,
100 रुपयाला खोपा. खूप सुंदर आहे खोपा, एकदम भारी आहे. आणि हे सगळं तुम्हाला एवढ्या स्वस्त रेंजमध्ये इथे पाहायला मिळतंय, कारण हे होलसेलचं दुकान आहे. बो जर हवा असेल असं छान डिझाईनचा तर तुम्हाला तो सुद्धा मिळणार आहे. हा काय प्राइस आहे?
150, 150 पूरा पैकेट, पूरा पैकेट
150ला एक, पूर्ण पॅकेट 150 रुपये. क्या बात आहे, एक नंबर दुकान आहे. तर सगळे लोक तुमच्याकडे येऊन भरपूर शॉपिंग करणार आहेत. खूप मस्त आहे बघा. तर ह्या वेणी सुद्धा आहेत इथे अशा. ह्या काय प्राइसच्या आहेत?
50 रुपीज़, 50 रुपया, 50 रुपया, 60 रुपया, सब वही रेट है
50 रुपये. कोणती पण घ्या, 50-60, 50-60च्या रेंजमध्ये ना. वा, 50 आणि 60. हे बघा, हे 60चे, खाली 50चे, बरोबर?
जी।
सो हे तुम्हाला असं 50-60च्या रेंजमध्ये पाहायला मिळतात. याचबरोबर हे कितीला आहे?
30 रुपीज़, ये 70 रुपीज़ है, 30 रुपीज़ ओनली, 30 रुपया, 20 रुपया।
30 रुपये.
उसके अंदर बहुत सारी डिजाइन आती है।
मस्त, भारी.
अम्बोड़े में चाहिए तो अम्बोड़े ओनली 50 रुपीज़,
आणि हे जे अंबाडे आहेत, हे अंबोडे आहेत, हे कितीला आहेत?
50 रुपीज़ ओनली, 50 रुपया ओनली।
फक्त 50 रुपये. मस्त, भारी. म्हणजे सगळ्यांची लग्न एकदम भारी धुमधडाक्यात होणार आहेत. 50-50 रुपयाला तुम्हाला हे सगळं खरेदी करता येणार आहे. सो तुम्ही सुद्धा नक्की इकडे या. आणि हेअरबँड सुद्धा खूप छान आहेत. हे हेअरबँड कितीला आहेत?
हेयरबैंड 40 रुपीज़।
40 रुपये.
ये देखिए 150 का बॉक्स आएगा, 12 पीस रहेगा, पूरा बॉक्स आएगा, 12 पीस रहेगा उसके अंदर।
150ला बॉक्स. वा, हे बघा, 150ला पूर्ण बॉक्स, 150ला. तर हे सगळं तुम्हाला खूप स्वस्त मस्त रेंजमध्ये पाहायला मिळणार आहे. मागे जाऊयात आणि आपण इथे हे बघूयात.
ये फॉर्म आएगा 25 रुपीज़ का आएगा।
हे कितीला? 25 रुपीज ओनली, फक्त 25 रुपये.
यूपिन में आएगा, पूरा पैकेट टू पैकेट आएगा। ये सब एक पैकेट 65 रुपीज़ का, 1 पीस का।
हे किती? एक पॅकेट ना?
हाँ 60। ये 40 रुपीज़ का आएगा, 40 रुपये का आएगा।
40 रुपये.
उसमें बहुत सारी अलग अलग डिजाइन आएगी।
वा,
और हल्दी सेट में तो बहुत सारी वेरायटी अपने पास, ऊपर भी बहुत अलग अलग डिजाइन है, सब है, सब मिल जाएगा आपको।
मस्त.
ये नहीं देखिए 20 रुपीज़ का ओनली वन, 20 रुपये, 240 रुपये।
20 रुपये फक्त. गजरा आहे ना हा?
हाँ गजरा, ये देखिए 30 रुपये, 360 रुपये डजन जी।
20 रुपये. वाव, भारी. 360 रुपये डझन.
ये फूल आएगा 120 का आएगा।
ती गुलाबाची फुल बाहेर होती ती दाखवा ना.
गुलाबी फूल
सो असे छान तुम्हाला हेअर क्लिप जर हवे असतील ना तर ते सुद्धा तुम्हाला पाहायला मिळणार. हे कितीला आहे गुलाब?
180 का बॉक्स आएगा पूरा, 15 पीस।
180ला बॉक्स, 12 पीस.
हाँ, ये आएगा 24 पीस आएगा 180 का।
आणि हे कितीला आहे? हे दाखवा जरा. 240 रुपये डझन. किती का म्हणजे मोठी लॉंग पीस आहे का तो?
नहीं, मीडियम है।
मीडियम पीस आहे का? ओके. हा एक कितीला म्हणालात?
20 रुपये, 20 रुपये।
20 रुपये. 20 रुपयाला मोगऱ्याचा गजरा. आणि हे असे तुम्हाला जर गुलाबचे फूल हवे असतील तर ते सुद्धा मिळणार आहे. तर हे सगळं कलेक्शन तुम्हाला सुद्धा हवं असेल तर तुम्ही सुद्धा ह्या दुकानात नक्की पोचा. हा व्हिडिओ तुम्हा सगळ्यांसाठी खूप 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 इन्फॉर्मेशनवाला आहे आणि मला सगळ्यांना माहिती आहे की तुमच्या ज्यांच्या ज्यांच्या घरी लग्न आहेत त्यांच्या त्यांच्यासाठी सगळ्यांसाठी हा व्हिडिओ म्हणजे पर्वणी असणार आहे, कारण की हा व्हिडिओ बघून तुम्ही या दुकानात गर्दी करणार आहात हे मात्र 100% खरं आहे. सो नक्की या, इकडनं खरेदी नक्की करा. आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या lokmat sakhiला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.